नमस्कार प्रेक्षको, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. शहरामध्ये कुठल्याही जा आलिशान हॉटेल आपण शोधतो आणि चांगल्यापैकी जेवण कुठे मिळेल यासाठी आसपास चौकशीसुद्धा करतो. म्हणजे जे एखादं शहर जर आपल्याला ओळखीचं नसेल, तिथं कुठली माणसं ओळखीची नसेल तर आपण कोणाला तरी विचारतो बाबा इथं कुठल्या प्रकारे जे आहे ते हॉटेल चांगलं मिळतं आणि कुठे जेवण चांगलं मिळेल यासाठी चौकशी करून आपण जेवण करतो. खरं तर आपल्या शहरामध्ये असेल तर विश्वासू ठिकाणीच आपण जाऊन जेवण करतो, मग फॅमिली असेल किंवा मग स्वतः वैयक्तिक असो. आता प्रत्येक शहरामध्ये हॉटेल्स उभे आहेत, मग नाश्ता असेल किंवा मग पूर्ण जेवण असेल किंवा विविध प्रकारचे हॉटेल आपल्याला पाहायला मिळतात मोठमोठी. आणि त्या हॉटेलमध्ये कशा प्रकारचं जेवण मिळतं हे अनेकांना अनेक वेळा अनुभव आलेले असतात. स्वतः मलाही अनेक वेळा अनुभव आलेले आहेत, मात्र नजर चुकीनं काही झालेलं असावं म्हणून आपण सोडून देऊन आलेलो आहोत. मात्र यासाठी आणि यावर नियंत्रण म्हणजे जे काही हॉटेल्स आहेत, कुठल्याही प्रकारचं हॉटेल असेल त्यामध्ये अन्न भेसळ अधिकारी या सगळ्या लोकांची जे आहे ते त्या ठिकाणी नियंत्रण असतं, नजर असते. मात्र अलीकडच्या काळामध्ये अन्न भेसळ हे कार्यालय फक्त नावापुरतं उरलेलं आहे. शहरामध्ये मग कुठल्याही शहरामध्ये जाल तर कुठल्याही हॉटेलमध्ये तुम्हाला स्वच्छता दिसत नाही. काही तुरळक बोटावर मोजणे इतके हॉटेल जर सोडले तर इतर ठिकाणी तुम्हाला तिथले वेटर्स असतील, तिथले सगळे टेबल्स असतील, काय खाण्याची पिण्याची सगळी व्यवस्था असेल ते उघड्यावर असतात किंवा मग कधी बनवलेलं जेवण कधी दिलं जातं या सगळ्या गोष्टींचं काहीही नियम नसतो आणि त्यामुळे तिथल्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि लोक दवाखान्याच्या चकरा मारत बसतात. दवाखान्याची चकरा मारू द्या, पैसे जाऊ द्या, मात्र शरीराची जी काही हानी झालेली असती ती भरून येत नाही आणि त्याला कारणीभूत असतात ही हॉटेलची लोक. तिथली व्यवस्था जी आहे ती सगळी मोडकळीस आलेली असती. पैसा कसा ओढायचा, नागरिकांना कसं लुटायचं या सगळ्या गोष्टींमध्ये माहीर असतात ही हॉटेलवाली लोकं आणि याचमुळे नागरिकांच्या जीवांशी खेळण्याचं काम वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे. बाहेरून हॉटेल आलिशान आणि आतमध्ये गेल्यानंतर सगळी घाणच घाण अशी आपल्याला पाहायला मिळते. माजलगावमध्ये एक प्रकार घडलेला आहे, सुखसागर नावाचं एक हॉटेल आहे. बाहेरून फार आपल्याला स्वच्छ आणि सुंदर त्या ठिकाणी फार आलिशान दिसतं. मध्ये गेल्यानंतर तिथलं जेवण कशा प्रकारचं आहे एका माणसानं सांगितलं आहे, पनीरची भाजी दिली पूर्णपणे आंबट आणि फार दिवसांची असावी असं त्यांचं म्हणणं होतं. आम्ही जेवण केल्यानंतर उलटी मळमळ होण्यासारखं जे काय आहे ते आम्हाला होऊ लागलं आणि तिथल्या हॉटेल मालकांना आम्ही विचारायला गेलो असं त्यांनी सांगितलं बदलून देतो, नंतर देतो. या सगळ्या गोष्टी तिथल्या घडलेल्या आहेत. पनीर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, तिथला व्हिडिओ त्या जे आहे ते ग्राहकाने काढलेला आहे आणि काय त्यांचं मत आहे ते सुद्धा त्यांनी मांडलेलं आहे. या सगळ्या गोष्टी कशा घडल्यात पाहूयात.
मी <clears throat> Arvind वाहन, माजलगाव येथील हॉटेल सुखसा सुखसागर येथे फॅमिलीसोबत फॅमिलीला घेऊन मी हॉटेलमध्ये जेवणासाठी आलो होतो दुपारच्या वेळेमध्ये. तर इथं जेव्हा आम्ही ऑर्डर केली, पनीर असेल, काजू करी असेल, आणखी एक दोन भाज्या सांगितल्या होत्या, पण एकदम सडलेल्या प्रकारासारखा त्याचा वास उग्र होता आणि आंबटपणा जास्त प्रमाणात होता. आम्ही हे त्यांच्या आम्ही निदर्शनास आणून दिलं. त्यांनीसुद्धा टेस्ट केली. टेस्ट करून त्यांनीसुद्धा सांगितले की हे खराब आहे म्हणून. तर हे आरोग्याशी त्यांनी खेळ मांडलेला आहे. हा येणारे जे जेवणासाठी जे अतिथी येतात ते तर त्यांची त्यांनी आरोग्याची काळजी घेतलीच पाहिजे, कारण ते बिल देतात पूर्ण.
बीड जिल्ह्याच्या माजलगाव शहरामधील हे हॉटेल सुखसागर आहे. म्हणजे या हॉटेलची आम्हाला बदनामी करायची असं अजिबात नाही. आम्हाला ही माहिती मिळालेली आहे आमच्या सोर्सच्या माध्यमातून आणि त्यांनी या सगळ्या गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आम्ही हॉटेल मालकाशी तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्या गोष्टींवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी आमच्याशी बोलण्यास नकार दिलेला आहे. या सगळ्या गोष्टी चुकीच्या वाटत आहेत. आम्ही मात्र त्या ग्राहकाशी संपर्क साधला आहे आणि त्यांनी जे काही म्हणणं मांडलेलं आहे ते तुम्ही सुद्धा ऐकलेलं आहे. कशा प्रकारे या हॉटेलची व्यवस्था आहे किंवा मग कशा प्रकारे नागरिकांच्या आरोग्याशी खेळलं जात आहे, त्यांच्या जीवांशी खेळलं जात आहे, ही सगळी परिस्थिती आपण उघड्या डोळ्याने पाहिलेली आहे. किंवा मग या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवणारे अधिकारी नेमके काय करतात, शासनाची पगार ही फुकट घेतात, या अशा लोकांकडून कशा प्रकारे लोकांची लूट होते, कशा प्रकारे आरोग्याशी त्यांच्या खेळलं जातं आहे, या सगळ्या गोष्टी दिवसाढवळ्या घडत आहेत. मात्र अधिकाऱ्यांकडून कारवाई मात्र नाममात्र आहे. कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही आहे, कुठल्याही प्रकारची चेकिंग होत नाही आहे, कुठल्याही प्रकारचं नियंत्रण या अन्न भेसळ अधिकाऱ्यांचं राहिलेलं नाही. हे सगळे अधिकारी आणि कार्यालय फक्त नावाला आणि शोभवस्तू बनलेले आहेत. त्यामुळे नागरिकांचं आयुष्य धोक्यात आलेलं आहे. अशा हॉटेल मालकांची चौकशी, त्यांचं नियंत्रण, त्यांची कशी स्वच्छता आहे, ते वेटर्स त्यांचे कधी मेडिकल केलेलं आहे, त्यांची काही आरोग्याची चौकशी आहे का, ते आजारी आहेत का, या सगळ्या गोष्टींची पाहणी केली पाहिजे. मात्र कुठल्याही हॉटेलकडून या सगळ्या गोष्टींचं नियंत्रण किंवा मग यांच्यावर नियंत्रण, या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवणारं कोणीही नाही, अशी सगळी सध्या परिस्थिती. त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे.